गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा. माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा. नाद आला पावलांचा, नाद आला पावलांचा, साद आला पावलांचा, साद आला पावलांचा. वास हळदी कुंकवाचा ग माझ्या अंबाबाईचा, वास हळदी कुंकवाचा ग माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा. माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा. पैंजणाची सळसळ पैंजणाची सळसळ ग, सावरला हिन घोळ ग, सावरला हिन घोळ ग. पदर जरी बुट्ट्याचा ग माझ्या अंबाबाईचा, पदर जरी बुट्ट्याचा ग माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा. माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा. भांग भरला मोत्याने, भांग भरला मोत्याने, मळवट भरलं कुंकवाने, मळवट भरलं कुंकवाने. रत्ने हिच्या मुकुटाला ग माझ्या अंबाबाईचा, रत्ने हिच्या मुकुटाला ग माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा. माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा. काजळ भरलं नयनात, काजळ भरलं नयनात, तांबूल भरलं मुखात, तांबूल भरलं मुखात. बाजूबंद मनगटाला ग माझ्या अंबाबाईला, बाजूबंद मनगटाला ग माझ्या अंबाबाईला. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा. माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा. ध्यास लागला भजनाचा, ध्यास लागला भजनाचा, रात्रंदिन मज अंबेचा, रात्रंदिन मज अंबेचा. ठाव देई चरणाचा ग माझ्या अंबाबाईचा, ठाव देई चरणाचा ग माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा, गजर होतो कशाचा महिमाईच्या नावाचा. माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा.